जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज बघा मी कुठं आलेले आहे. तुम्ही सर्वांनी मंदिर पाहून तर ओळखलंच असेल. मी आलेले आहे आपल्या मुंबईमधीलच भिवंडीपासून तेरा किलोमीटरवरती आपल्या महाराष्ट्रातील पहिल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये आणि दर्शन घेण्यासाठी आणि बघण्यासाठी. आणि मागे बघा किती भारी मंदिर आहे. तर जायचं आहे आपल्याला, बघायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. चला जाऊया. तर हे बघा मित्रांनो, बाहेरच मावळे, घोडे, हत्ती प्रवेशद्वारापाशी कसे भारी आहेत एकदम. तर किल्ला एकदम भारी दिसायला आहे मावळ्यामुळे, घोड्यामुळे, पुन्हा हत्ती एकदम भारी दिसायला. गार्डन सुद्धा आहे बाजूला, महादेवाची खूप मोठी मूर्ती आहे बाहेरच. तर बघा मित्रांनो, आता आम्ही दर्शनासाठी आतमध्ये आलोय आणि केवढं मोठं मंदिर आहे आणि बाजूलाच मंदिराच्या तोफ सुद्धा आहे. हे बघा, आता मी चाललेले आहे आतमध्ये शिवरायांचे दर्शन घेण्यासाठी. आणि हे बघा, आता दर्शन घेऊन नंतर एकदम छान वाटलं मला. छत्रपती शिवरायांची एकदम छान अशी मूर्ती आहे. आतमध्ये एकदम छान असं सजवलेलं आहे आणि दर्शन घेऊन एकदम भारी वाटलं. अलीकडे एक छोटीशी मूर्ती आहे. नंतर मी जिजामाताचे दर्शन घेतले आपल्या जिजामाता आणि आणि तुळजाभवानी मातेचे सुद्धा इथे एक बाजूला छोटंसं मंदिर आहे, तिचं सुद्धा दर्शन घेतले मी. तर मित्रांनो, आता आमचे दर्शन झालेले आहेत आणि मंदिर बघा आतमधून एकदम छान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पण एकदम भारी आहे. आता दर्शन झाले माझे आणि बघा इथे झुंबर कसे लागलेले आहेत. रात्रीच्याला तर एकदम भारी दिसत आहेत. एक डिझाईन ते एकदम भारी केलेले आहे इथे बघा. आणि सध्या वाजलेले आहे सकाळचे सात, सात वाजता आलेलो होतो आम्ही. तर इतकी गर्दी झालेली आहे इथे बघू. नंतर मी तुम्हाला आता दाखवण्यासाठी जात आहे छत्रपती शिवरायांचे जीवनचरित्र दर्शन झाल्यानंतर. आणि हे बघा, हे आहे छत्रपती शिवरायांचा जन्म.
मित्रांनो, इथे इतके सारे तुम्हाला फोटो दिसतील, म्हणजे आपल्या कोरलेला आहे आपल्या भीतीवरती. तर इथे जिजामातांनी आपले छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेले संस्कार हे असं दर्शवलेलं आहे. पुन्हा इथे छत्रपती शिवरायांचा अभिषेक झालेला आहे, राज्याभिषेक. हे बघा, इथे तुळजाभवानी मातेने छत्रपती शिवरायांना तलवार दिलेली. असे अनेक छत्रपती शिवरायाच्या जीवनात घडलेले प्रसंग इथे दाखवलेले आहेत. मी तुम्हाला समोर करून दाखवते.
आणि इथे आहे छत्रपती शिवरायांनी युद्धामध्ये वापरलेले हत्यारे. बघा काय काय आहे, चिलखत, तलवारी, खूप सारे हत्यारे आहेत बघण्यासाठी. पुन्हा बघा तेव्हाच्या काळामध्ये वापरले जाणारे किती सारे हत्यारे आहेत.
मित्रांनो, इथे दाखवलेलं आहे छत्रपती शिवरायांनी शाहिस्ते खानाची बोटे कापलेली.
आणि इथे सुद्धा अशा अनेक हत्यारे आहेत जी छत्रपती शिवरायांनी तेव्हा लढाईमध्ये वापरलेले आहेत. हे बघा, चिलखत,
हे बघा मित्रांनो, इथे मागे तुम्ही बघू शकता, इथे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी
भाले, तलवारी. वाघाचा जबडा फाडला होता बघा.
चला आता वरतून मंदिर बघूयात आपण.
आम्ही वरती गेलो तेव्हा मंदिरावरती असं वाटलं जसं काय किल्ल्यावरती झालोय असा शेप दिलेला आहे पूर्ण किल्ल्यासारखा मंदिराला बघा.
पहिलंच मंदिर इतकं भारी आहे, मला तर बघून एकदम भारी वाटायला, इतकं भारी आपल्या महाराजांचं मंदिर बघा.
आणि
आता वरतून बघण्यासाठी आलोय आम्ही, तर खूप खरंच खूप भारी वाटायला. असंच मंदिर पाहिजे अजून सुद्धा आपल्या महाराजांचे. खूप प्रेरणा वाढतात मनामध्ये.
आणि आम्ही जेव्हा ते मंदिर बघायला गेलो होतो सकाळी साडेसहा वाजलेले होते, सात वाजलेले होते, तेव्हा सूर्य उगवत होता आणि मंदिराचा नजारा एकदम भारी वाटत होता, कारण की बाजूला डोंगर, वातावरण ते एकदम छान आहे. आणि महाराष्ट्रातल्या हरेक मावळ्याने इथे दर्शन घेण्यासाठी यायलाच पाहिजे.
हे बघा मित्रांनो, मंदिराला किती भारी तटबंदी केलेली आहे बाजूने. हे बघा.